आज कल्याणच्या उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या नवीन वास्तूचं लोकार्पण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या प्रसंगी उपस्थित परिवहन विभागाचे मंत्री प्रताप सरनाईकजी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, आमदार कुमार आयलानी, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरेजी, आयुक्त परिवहन विभागाचे विवेक भीमनवार, गोपाळ लांडगेजी, आशुतोष बारकुल, श्रीमती हेमांगिनी पाटील, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, मी वेळ बराच झाला आहे त्यामुळे सगळ्यांची नावं घेत नाही, सर्व अधिकारी आणि उपस्थित सर्व कर्मचारी आणि उपस्थित समोर बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजच्या हा कल्याण डोंबिवलीच्या इतिहासातला आज खरं म्हणजे सुवर्णाचा आणि आनंदाचा दिवस आहे. एक मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. भीमनवार साहेब सांगत होते मगाशी, मी मुख्यमंत्री असताना अनेक कार्यालयांना मंजुरी दिली आणि ती कार्यालय देखील इमारती उभ्या राहिल्या. खऱ्या अर्थाने हे परिवहन विभाग जो आपला आहे, हा परिवहन विभाग खऱ्या अर्थाने अतिशय आपल्या राज्याच्या हिताचा आणि राज्याच्या विकासाचा कणा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणूनच प्रताप सरनाईक यांनी मंत्रिपदाची धुरा हाती घेतल्यानंतर त्यांनी सगळीकडे भेटी द्यायला सुरुवात केली. एक विजिबल चेंज या ठिकाणी पाहायला मिळाला. मला आठवतं आहे, मी मुख्यमंत्री असताना खोपटच्या डेपोत गेलो होतो आणि डेपोमध्ये गेल्यानंतर माझ्याबरोबर प्रताप सरनाईक पण होते, पण तेव्हा ते मंत्री नव्हते. अगोदर जेव्हा मी गेलो त्यावेळेस तिकडं बघितलं, पाहिलं तर आपल्या ड्रायव्हर, कंडक्टर आणि बाकी लोकांचा जो विश्रांतीगृह आहे या अतिशय त्याची दुरावस्था होती. मग मी त्या अधिकाऱ्यांना म्हणालो की तुम्ही असं राहू शकता का इकडे? तिथं पाणी नव्हतं गरम, तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करता म्हणा, गरम पाण्याने, मग ह्यांना कुठं तुम्ही असं थंड पाण्याचं इथं शिक्षा द्यायला हे केलं आहे. मग मला आठवतं मी त्यांना वेळ दिला होता तेवढा आणि त्या वेळेमध्ये त्याच्यामध्ये बदल झाला आणि परिवहन मंत्री आले. परिवहन मंत्र्यांनी फटाफट फटाफट ते करून त्याचा मला वाटतं आपण उद्घाटन पण केलं ना त्या विश्रांतीगृहाचं. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपले जे कर्मचारी आहेत, मग परिवहन सेवेचे ST driver असतील, कंडक्टर असतील, किंबहुना तुमच्या या RTO विभागाचे लोक आहेत, अधिकारी आहेत, त्यांना देखील ज्या आपण अपेक्षा त्यांच्याकडून बाळगतो त्याप्रमाणे त्यांना देखील सुविधा देण्याचं काम हे राज्य सरकारचं आहे. आणि म्हणून जे जे काही आपल्याला सहकार्य लागणार आहे भीमनवारजी, ते पूर्णपणे सहकार्य हेमांगी पाटील मॅडम पूर्ण आपल्याला या ठिकाणी राज्य सरकारकडून मिळेल. कारण आता प्रताप सरनाईक तुमचे मंत्री आहेत, आता सरकारी काम आणि 6 महिने थांब असं काय होणार नाही. आमचं no reason on the spot decision असं आमचं सरकार आहे. त्यामुळे आता आपल्याला परिवहन सेवा किंबहुना तुमच्या RTOचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेव्हेन्यू देणारं किती तुम्ही पैसे देता? 15,000, आता यावर्षी 17,000 देणार आहे. त्यामुळे आता आमची लाडकी बहीण योजना जोरात चालली पाहिजे, त्यामुळे तुमची सेवा पण जोरात चालली पाहिजे आणि तुमचे पैसे पण जोरात आले पाहिजे. आणि त्यामुळे आपण खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी चांगलं काम करताय. आणि मला आठवत आहे की गेल्या 2.5 वर्षामध्ये आपल्या महायुती सरकारने जे काम केलं, भीमनवार किंवा आपण सगळेजण होता की आपल्या सरकारने एवढे फास्ट निर्णय घेतले, आपल्या टीमने फास्ट निर्णय घेतले आणि त्या टीममध्ये देखील मी, देवेंद्रजी, अजितदादा, आता ही जी टीम आहे, देवेंद्रजी आहेत मुख्यमंत्री, आम्ही सर्व त्या टीममध्ये आहोत आणि आमची ही टीम पूर्वीच्या गतीपेक्षा अधिक वेगवान गतीने या ठिकाणी पुढचाही कारभार करणार आहे. ही परिवहन सेवा जी आहे खऱ्या अर्थाने परिवहन म्हणजे तुमचे आज RTOचा कार्यक्रम आहे ना, RTOचा कार्यक्रम आहे आणि राज्याला महसूल देणारा हा महत्त्वाचा या ठिकाणी हा विभाग आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, आज कार्यालय बघायला वेळ नाही आहे, पण एकदा नंतर आपलं कार्यालय पाहायला मी नक्की येईन. वर्ध्याचं पण आपलं झालं आणि वाशीचं पण आपण केलं ऑनलाईन, तेव्हा वेळ नव्हता. आणि आता जिथं जिथं आपली कार्यालय आहेत या सगळ्याचं लोकार्पण आपण करू. आणि खऱ्या अर्थाने शेवटी आपण जर लोकांना काम द्यायचं आहे, लोकांना चांगली सेवा द्यायची आहे, तर आपल्या सगळ्यांना प्रशस्त असं प्रशासकीय कार्यालय पाहिजे, चांगलं भव्य दिव्य असं कार्यालय पाहिजे, कारण आपल्याला तिथून लोकांना सेवा द्यायची आहे. फक्त ही इमारत नाही, तर या इमारतीमध्ये आपण जे काही काम करणार आहोत ते काम लोकाभिमुख आहे, कल्याणकारी आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्या विभागाचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपण आता सगळं स्मार्ट पद्धतीने करताय, नवीन टेक्नॉलॉजी आहे, AI system आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण वापरतोय आणि या माध्यमातून देखील मग आता लायसन देण्याचं काम देखील आहे. पूर्वीसारखं नाही, तुम्ही आता लायसन देताना म्हणजे त्यामध्ये देखील आपण कुठला नवीन टेक्नॉलॉजी आणताय. त्यामुळे खऱ्या अर्थाने आज होणारे अपघात टळतील. मला आठवतंय नाशिकमध्ये आपण गेलो, एक अपघात झाला, 25 लोक मेले, मृत्युमुखी पडले होते आणि तेव्हा आपण एक मोठी मिटिंग घेतली आणि सगळे राज्यातले ब्लॅक स्पॉट जे आहेत हे काढून टाकले पाहिजे आणि त्यावर देखील तुमच्या विभागाने खूप चांगलं काम केलेलं आहे आणि अपघातामध्ये देखील आपली संख्या आता कमी झालेली आहे. शेवटी एक जीव गेला, त्याचा परिवार आणि हे सगळं जे आहे वाऱ्यावर पडतो आणि म्हणून आपल्याला एक एक जीव महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, RTOचे आपले सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील, आपल्या सर्वांनीच आता काही लोकांचं आपण इथं प्रामाणिक काम केलं म्हणून सन्मानही केला आहे. खरं म्हणजे आपली संस्था जगली पाहिजे, वाढली पाहिजे आणि त्याचा फायदा लोकांना मिळाला पाहिजे, ही भावना मनामध्ये ठेवून आपल्याला काम करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने ईज ऑफ डुईंग बिझनेस आणि ईज ऑफ लिव्हिंग हे आपल्या राज्याची प्रमुख भूमिका आहे आणि आपल्या माध्यमातून देखील ही वाढ, याच्यामध्ये वाढ होण्यास मदत होईल आणि नागरिकांना देखील त्याचा फायदा या ठिकाणी मिळेल. आणि म्हणूनच ST पण तुमच्याकडे आहे. STला तर आपण काय म्हणतो, लाईफलाईन म्हणतो आणि काय ते लालपरी. आणि आता तर आपल्या एअर कंडिशन गाड्या आलेल्या आहेत, शिवशाही आहे, आणखी काय काय आहे, वोल्वो गाडी आहेत. आणि मला आठवतं आहे की आपण काश्मीरमधून, आपल्या श्रीनगरमधून जे पहलगाममध्ये जेव्हा जो दुर्घटना झाली, आपल्या निरपराध लोकांना गोळ्या घालून मारण्यात आलं, त्यांचे नातेवाईक जे आहेत त्यांना आपण विमानाने इकडे आणलं आणि पुढं परिवहनच्या बसेसने आपण त्यांच्या गावी सोडलं. हे देखील परिवहन सेवेने त्यावेळेस केलेलं काम खऱ्या अर्थाने जनसेवेचं आहे, लोकभावनेचं आहे. आणि खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये अशा आपल्या त्या परिवाराच्या मागं उभं राहण्याची जबाबदारी आपली होती आणि म्हणून ती देखील आपण पार पाडलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. परिवहन मंत्री, आता तुम्हाला मगाशी तुम्ही म्हणालात की आम्हाला एवढे धावतात की आम्हाला थकवतात, पण थकू नका. आपल्याला धावायचं आहे आणि आपला वेग वाढवायचा आहे, आपल्या लोकांना सेवा द्यायची आहे. आणि खऱ्या अर्थाने परिवहन विभाग आणि RTO विभाग हे दोघांची एकमेकाशी एवढी सांगड आहे की एक दुसऱ्याला पूरक असं हे डिपार्टमेंट आहे. आणि यामध्ये आपण अधिकाधिक चांगल्या सर्व्हिसेस दिल्या पाहिजे, यामध्ये ई गव्हर्नन्सचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. आता मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रम घेतला, आता 150 दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रम घेतलेला आहे. याच्या माध्यमातून भूमिका सरकारची एवढीच आहे की ईज ऑफ लिव्हिंग, सगळ्यांचं जे काय जीवन सुलभ झालं पाहिजे, या ठिकाणी त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजे, त्यांना मंत्रालयापर्यंत चकरा माराव्या लागू नये, त्यांचं काम खालीच जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर झालं पाहिजे. आणि म्हणूनच आपण हे नवीन नवीन जे काही उपक्रम घेतोय त्याच्या मागचा उद्देश सर्वसामान्य माणसाला, शेवटच्या माणसाला या ठिकाणी आपली चांगली सेवा दिली पाहिजे आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये लायसन्स असेल, परमिट असेल, रिन्युअल असेल, अशा गोष्टी ज्या आहेत त्या तत्परतेने झाल्या पाहिजे. लोकांना त्यासाठी विलंब लागता कामा नये, त्याचा निपटारा लगेच झाला पाहिजे आणि पेंडिंग कामं शून्यावर आणली पाहिजे. यासाठी आपण वेगाने काम करा, त्यासाठी सिस्टीम आपल्याकडे आहे. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. या भव्य दिव्य अशा इमारतीमधून तुमचा जो काही जास्तीत जास्त काम जे आहे कार्यक्षम काम होईल, पारदर्शकता येईल आणि लोकाभिमुख या लोकांना त्याची सेवा मिळेल एवढी अपेक्षा करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. ह्यानंतर मी मान्यवरांना फक्त विनंती करते की रस्ता सुरक्षाविषयीची एक पुस्तिका आहे, त्याचं अनावरण आपल्याला सगळ्या मान्यवरांच्या हस्ते करायचं आहे. रस्ता सुरक्षेच्या विषयीची जी पुस्तिका आहे त्याचं अनावरण आपण सगळ्या मान्यवरांच्या हस्ते करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण हे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. रस्ता सुरक्षाविषयी माहिती देणारी, आपल्याला जागरूक करणारी अशी ही पुस्तिका आहे आणि याचं अनावरण आज आपण सगळ्या मान्यवरांच्या हस्ते या निमित्ताने करत आहोत. जोरदार टाळ्या. धन्यवाद.